नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील गणेश मंडळांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीवरील बंदी मुंबई हायकोर्टाने उठवली आहे. हायकोर्टाने हा मोठा निर्णय दिला आहे. मूर्ती बनवणे व मूर्तींची विक्री यावरील बंदी कोर्टाने उठवली आहे, पण या मूर्तीचे विसर्जन हे नैसर्गिक जलसाठ्यामध्येच नैसर्गिक जलसाठ्याऐवजी कृत्रिम तलावामध्ये करण्याची अट कोर्टाने कायम ठेवली आहे. म्हणजे तुम्हाला गणेश मूर्ती बनवता येईल, विकता येईल, परंतु तुम्हाला जर विसर्जन करायचं असेल त्या मूर्तीचं, तर ते मूर्तीचं विसर्जन हे कृत्रिम जलसाठ्यामध्येच करावं लागेल. कृत्रिम जलसाठ्यामध्ये. हा मोठा निर्णय मुंबई हायकोर्टाने आज दिलेला आहे की मूर्ती तयार करता येतील तुम्हाला, परंतु नैसर्गिक जलसाठ्यामध्ये विसर्जित करता येणार नाही. तुम्हाला कृत्रिम जलसाठे, कृत्रिम तलावामध्येच विसर्जित करता येतील. सध्या POPची मूर्ती आणि शाडूची मूर्ती यामध्ये वाद सुरू असताना मुंबई हायकोर्टाचा मोठा निकाल आला आहे आणि गणेश मंडळांना मोठा दिलासा आहे. स्वागत करूया.